आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. कोंढव्यात मन मनोहर थाळी सोबत ब्लू स्काय हॉलचे आकर्षण. पुणेकर खवय्यांसाठी कोंढव्यात मन मनोहर थाळी हे नवं प्युअर व्हेज रेस्टॉरंट एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालं असून अल्पावधीतच लोकप्रिय ठरत आहे. U B C mall Salve गार्डनजवळील या रेस्टॉरंटमध्ये खास राजस्थानी आणि जैन थाळी मिळते. राजस्थानी पगडीसह स्वागत आणि welcome drink ही येथील खास ओळख आहे. याच ठिकाणी असलेला ब्लू स्काय हॉल वाढदिवस, नामकरण, एंगेजमेंट, लहान कौटुंबिक कार्यक्रम, मीटिंग्स आणि छोट्या समारंभासाठी उपलब्ध आहे. एकाच छताखाली उत्तम जेवण आणि कार्यक्रमाची सोय मिळत असल्याने नागरिकांची विशेष पसंती मिळते. चव, स्वच्छता, सेवा आणि सोयी सुविधा मेळ म्हणजे मन मनोहर थाळी आणि ब्लू स्काय हॉल. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtranewsmarathi.